भगवान शंकराच्या चरित्राची शिव महापुराण कथा. आजचा हा सातवा दिवस. कथेचा सातवा दिवस म्हटला का हा पगाराचा दिवस. कशाचा दिवस हा? पगाराचा. म्हणजे आमच्या नाही, श्रोत्यांच्या पगाराचा दिवस. ज्या श्रोत्यांना सहा दिवस यायला जमलं नाही, कंपनीमध्ये दिवस महिनाभर नाही गेला तर चालेल, पगाराला तर जावं का नाही? मग ज्या श्रोत्यांना सहा दिवस यायला जमलं नाही ते सहा दिवसाचं पुण्यकर्म एकट्या सातव्या दिवसामध्ये आहे. म्हणून या दिवसाला कलश दिन म्हटलं जातं. आणि कथा ही सात दिवसाची असते. सातच का? तर त्याचे अनेक कारण आहेत. आपण आपलं आयुष्य किती दिवसाचं आहे? शंभर. आपण मोजून सात दिवसामध्ये मरणार, याच्या पलीकडे दिवस नाही आपला. घाबरू नका, सात दिवस वाराचे सांगतो मी. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. या सात दिवसांच्या व्यतिरिक्त मरण आहे का? मग माणसाचा मृत्यू फक्त सातच दिवसाचा आहे असं आपण प्रत्येकाने समजलं पाहिजे. आणि या कथेची परंपरा सात दिवसाची ही भागवतामधून आलेली आहे. ज्या वेळेला धुंधुकारी वाईट कर्म करून वाईट वागून ज्या वेळेला मृत्यूनंतर पिशाच योनीला गेला, त्यावेळेला त्या पिशाच्या योनीमधून मुक्ततेसाठी त्याच्या भावाने म्हणजे गोकर्णाने ही भाग सांगितली. म्हटले सातच दिवस का? तर आम्ही कीर्तनामध्ये सांगत असतो. एका गावाला कीर्तनाला गेलो आणि असंच बोलून गेलो मी, प्रत्येक जण या गावातला मनुष्य स्त्री या सात दिवसामध्ये मरणार. सगळ्यांचे चेहरे पडले. एक म्हातारी मात्र हसत आनंदात होती. म्हटलं आजी तू का बरं हसते? म्हटले मी या गावची नाहीच. अरे तू ह्या गावची असो नाही तर परगावची असो, मृत्यू मात्र कोणाला टाळता येत. सात दिवसामध्ये म्हणण्याचा अर्थ का या सात वारापैकी कुठल्या तरी एका वारामध्ये आपला निश्चित मृत्यू आहे. पण माणसाला वाटतं मी शंभर वर्ष जगल.
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी
साथ देते नहीं, साथ देते नहीं, साथ देते नहीं किसी का. क्या क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का.
भरोसा है इस जिंदगी क्या भरोसा है इस जिंदगी का.
बड़े भाव के साथ गाइए. सांस रुक जाएगी चलते चलते, शमा बुझ जाएगी जलते जलते.
सांस रुक जाएगी चलते चलते, शमा बुझ जाएगी जलते चलते.
गम निकल जाएगा, गम निकल जाएगा रोशनी का. क्या क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का.
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है
क्या भरोसा
क्या भरोसा
यातून एकच अर्थ निघतो, माणसाचा मृत्यू हा कोणालाही चुकवता आला नाही. दोन महिन्यापूर्वी गाडी घेतली, एका मित्राने सांगितलं, महाराज सहा एअरबॅगची घ्यायची ना. त्याला म्हटलं, सहा महिन्यापूर्वी रतन शेठ टाटा यांचा जो मुख्य सूत्रधार आहेत, सर्व कारभार पाहणारा, पन्नास लाखाची गाडी होती, नाही वाचला. ज्या क्षणाला आपला जन्म होतो त्याच क्षणाला आपला मृत्यू निश्चित राहतो. सहा एअरबॅग घ्या, दहा एअरबॅग घ्या, नाही तर एअरबॅगचीच गाडी घ्या, मरण कोणालाही चुकत नाही. कालच सांगून गेलो, औषधाच्या बाटलीवरती दोन तारखा राहत्या राहतात आणि एकाच दिवशी छापल्या जातात. तसं जन्म आणि मृत्यू आपला एकाच दिवशी ठरलेला आहे.
जिस माला में राम नहीं है वो माला किस काम की, जिस माला में राम नहीं वो माला किस काम
जिस माला में राम नहीं है वो माला किस काम की. जिस माला में राम नहीं है वो माला किस काम की.
भजले प्यारे शाम सवेरे, भजले प्यारे शाम सवेरे, माला एक हरि नाम की. जिस माला में राम नहीं वो माला किस काम की.
जिस माला में राम नहीं है वो माला किस काम की. जिस माला में राम नहीं है वो माला किस काम की.
राम के बल पर हनुमंत जी ने सागर शीला तराई थी, सागर शीला तराई थी,
सागर शीला तराई थी.
राम के बल पर अंगद जी ने को ललकारा था, रावण को
ललकारा था, रावण को ललकारा था.
महिमा अगम पार है, ओ महिमा अगम पार है रामचंद्र भगवान की. जिस माला में राम नहीं वो माला किस काम की. जिस माला में राम नहीं वो माला किस काम की. भजले प्यारे शाम सवेरे, भजले प्यारे शाम सवेरे, माला एक हरि नाम की. जिस माला में राम नहीं है वो माला किस काम की.
जिस माला में राम नहीं है वो माला किस काम की.
जिस माला में राम नहीं
वो माला किस काम की.